मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण नफा आणि तोटा या प्रकरणावरील जबरदस्त आणि अत्यंत महत्त्वाचे उदाहरणे ट्रिक्सच्या माध्यमातून बघणार आहोत, जे उदाहरणे तुम्हाला येणाऱ्या परीक्षेमध्ये अत्यंत महत्त्वाचे ठरतील. तत्पूर्वी Grisha Careers या यूट्यूब चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर याला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळत राहील. तर चला मित्रांनो, उशीर न करता बघूया आपला प्रश्न क्रमांक पहिला. आता प्रश्न क्रमांक पहिला तुम्हाला दिला आहे की एका वस्तूची खरेदी किंमत रुपये बाराशे आहे. ठीक आहे, एका वस्तूची खरेदी किंमत मी दिली तो एका वस्तूची खरेदी किंमत आहे बाराशे रुपये. ठीक आहे, एक वस्तू आहे, कुठली एखादी वस्तू आहे, त्या वस्तूची खरेदी किंमत आहे बाराशे रुपये आणि विक्री किंमत तिच्या खरेदी किमतीच्या पाच छेद चार पट आहे. म्हणजेच विक्री किंमत जर काढायची असेल आपल्याला तर खरेदी किंमत जेवढी आहे त्या खरेदी किमतीच्या पाच छेद चार पट आहे. म्हणजेच मित्रांनो विक्री किंमत किती होईल आपली, चार त्रिक बारा आणि तीन पाची पंधरा वर दोन शून्य म्हणजे पंधराशे. ठीक आहे, म्हणजे आता आपल्याकडे खरेदी किंमत आहे, विक्री किंमत आहे. तुम्हाला प्रश्न असा विचारला आहे की नफा किंवा तोट्याची टक्केवारी शोधा. मग बघा, नेहमी लक्षात घ्या, खरेदी किंमत आणि विक्री किंमत, खरेदी खरेदीपेक्षा विक्री किंमत जर जास्त असेल तर काय होतो, नफा होतो. म्हणजे येथे नफा झाला आहे. मग हाच नफा तुम्हाला मित्रांनो टक्केवारीमध्ये काढायचा आहे. ठीक आहे, मग टक्केवारीमध्ये काढण्यासाठी किती रुपयाचा नफा झाला आहे मित्रा, बाराशे रुपये खरेदी किंमत, विक्री किंमत पंधराशे, म्हणजे नफा झाला आहे तीनशे रुपयाचा नफा झाला आहे. कोणावर नफा झाला आहे तीनशे रुपयाचा नफा, तो खरेदी किमतीवर झाला आहे. तर शंभर टक्क्यावर किती, दोन शून्य, या दोन शून्यसोबत कॅन्सल करा. ठीक आहे, आणि तीनशेला जर बाराने भाग दिल्यास किती येतो, पंचवीस टक्के येतो. किती येतो, म्हणजेच नफा किती झाला आहे मित्रा, पंचवीस टक्के नफा झाला आहे. आणि पंचवीस टक्के नफा म्हणजेच पर्याय क्रमांक दुसरा. अतिशय सोपा प्रश्न आहे. अशा प्रकारचे उदाहरणे तुम्हाला परीक्षेमध्ये सोडवता आले पाहिजे. तर हा होता मित्रांनो आपला प्रश्न क्रमांक पहिला. प्रश्न क्रमांक दुसरा बघा. आता प्रश्न दुसरा असा दिला मित्रा की एक विशिष्ट संख्येच्या वस्तू रुपये दीडशे किमतीला तीन याप्रमाणे खरेदी केल्या आणि त्या सर्व एकशे ऐंशी किमतीला चार याप्रमाणे विकल्या. बघा, खरेदी किंमत काय आहे, इथे सुरुवातीला तुम्हाला खरेदी किंमत आणि विक्री किंमत काढून घ्यायची आहे. खरेदी किंमत काय रे मित्रा, की एक वस्तू आहे, ती वस्तू दीडशे रुपयाला तीन, दीडशे रुपयाला तीन म्हणजेच एक कितीला, पन्नास रुपयाला.
ठीक आहे, दीडशे रुपयाला तीन खरेदी केल्या म्हणजे पन्नास रुपयाला एक, आणि एकशे ऐंशी रुपयाला चार विकल्या म्हणजेच पंचेचाळीस रुपयाला एक विकली. मला एक सांगा, खरेदी किंमत आहे पन्नास रुपये, विक्री किंमत आहे पंचेचाळीस रुपये, म्हणजे खरेदीपेक्षा विक्री किंमत काय आहे? कमी आहे. म्हणजे इथे काय झाला आहे? तोटा झाला आहे. मग कितीचा झाला आहे तोटा? बघा, पन्नास आणि पंचेचाळीस म्हणजे तोटा झाला आहे पाच रुपयाचा तोटा झाला आहे. पाच रुपयाचा तोटा कशावर झाला आहे? खरेदी किमतीवर झाला आहे. खरेदी किंमत किती आहे? पन्नास आहे. तर शंभर टक्क्यापैकी किती? हा शून्य याच्यासोबत कॅन्सल करा, दाईन पाची पन्नास किंवा पाच पाच कॅन्सल करा, किती? दहा टक्के. दहा टक्के तोटा झाला आणि दहा टक्के तोटा झाला म्हणजेच पर्याय क्रमांक दुसरा. अतिशय सोपा प्रश्न आहे. तर हा होता आपला प्रश्न क्रमांक दुसरा. प्रश्न तिसरा बघा, एक डीलर रुपये पंचवीसशे म्हणजे दोन हजार पाचशे किमतीने एक टी व्ही संच खरेदी करतो. ठीक आहे, खरेदी किंमत बघा, खरेदी किंमत किती आहे? एक टी व्ही संचाची खरेदी किंमत आहे दोन हजार पाचशे रुपये. ठीक आहे, एक टी व्ही संचाची खरेदी किंमत दोन हजार पाचशे, तो ती बत्तीसशे रुपये ना चिन्हांकित करतो. ठीक आहे, म्हणजेच त्याने खरेदी किंमत केली, त्याने दोन हजार पाचशे रुपयाला खरेदी केला टी व्ही आणि त्याच्यावर चिन्ह चिन्हांकित करणे म्हणजे त्याच्यावर लेबल लावणे. कितीचं लेबल लावलं त्यानं? त्यानं लावलं तीन हजार दोनशे रुपयाचं काय लावलं आहे त्याच्यावर लेबल लावलं आहे. ठीक आहे, एम आर पी टॅग लावली आहे. तीन हजार दोनशे रुपयाची एम आर पी टॅग लावली, चिन्हांकित केलं, परंतु त्याने त्यानंतर दहा टक्के सवलत देतो. ठीक आहे, म्हणजेच याच्यावर ही जी एम आर पी आहे त्याने खरेदी केली दोन हजार पाचशे रुपयाला टी व्ही, त्याच्यावर त्यानं एम आर पी टाकली तीन हजार दोनशे आणि याच्यावर दहा टक्के सवलत. आता दहा टक्के सवलत म्हणजेच नव्वद टक्के, नव्वद टक्के भागिले शंभर म्हणजे दोन शून्य यासोबत कॅन्सल करा, नऊ दोन्ही अठरा, हातचाला एक, नऊ त्रिक सत्तावीस आणि एक अठ्ठावीस आणि हा शून्य जसाच्या तसा म्हणजेच दोन हजार आठशे ऐंशी रुपये. ठीक आहे, म्हणजे दोन हजार आठशे ऐंशी ही काय झाली त्याची विक्री किंमत झाली. ही काय झाली मित्रांनो? विक्री किंमत झाली. म्हणजे दोन हजार आठशे ऐंशी रुपयाला त्यानं टी व्ही विकला. तर तुम्हाला प्रश्न असा विचारला आहे की मिळालेल्या नफ्याची टक्केवारी शोधा. आता बघा, ही आहे खरेदी किंमत आणि ही आहे विक्री किंमत, म्हणजे येथे काय झालं आहे, नफा झाला आहे. कितीचा नफा झाला रे मित्रा? बघा, यांची वजाबाकी करा, म्हणजे पंचवीसशेमधून दोन हजार आठशे ऐंशी गेल्यास तीनशे ऐंशीचा काय झाला आहे, नफा झाला आहे. कशावर झाला आहे? खरेदी किमतीवर तीन हजार तीनशे ऐंशीचा नफा झाला. तर शंभरवर किती, शंभरवर किती, दोन शून्य या दोन शून्यसोबत कॅन्सल करा आणि तीनशे ऐंशीला पंचवीसने भाग दिल्यास पंचवीस एक पंचवीस, उरतात किती तेरा, हा शून्य, पंचवीस पाच एकशे पंचवीस, किती उरले पाच उरले, शून्य पॉईंट पंचवीस दोने पन्नास, म्हणजेच पंधरा पॉईंट दोन टक्क्याचा काय झाला आहे, नफा झाला आहे. पर्याय क्रमांक तिसरा. अशा प्रकारचा हा होता मित्रांनो आपला प्रश्न क्रमांक तिसरा. प्रश्न क्रमांक चौथा बघा, एक दुकानदार तीनशे रुपये किमतीने एक वस्तू खरेदी करतो. ठीक आहे, खरेदी किंमत किती आहे, तीनशे रुपये आहे. खरेदी किंमत आहे तीनशे रुपये आणि या तीनशे रुपयाच्या खरेदी किमतीवर तो तिच्या किंमत वीस टक्क्याने वाढवितो. आता वीस टक्क्याने वाढविणे म्हणजेच काय, एकशे वीस टक्के घेणे, आणि एकशे वीस टक्के म्हणजेच काय, एकशे वीस भागिले शंभर. ठीक आहे, वीस टक्क्याने वाढव वाढवितो आणि नंतर नवीन किमतीवर दहा टक्के सवलत देतो. दहा टक्के सवलत म्हणजे काय रे मित्रा, नव्वद टक्के, आणि नव्वद टक्के म्हणजेच काय, नव्वद भागिले शंभर. तर दुकानदाराने मिळालेल्या नफ्याची टक्केवारी शोधा. ठीक आहे, तुम्हाला तीनशे रुपयाची खरेदी किंमत, तीनशे रुपयाच्या खरेदी किंमतीवर त्यानं पहिले वीस टक्के वाढवले म्हणजे एकशे वीस. वाढवणे म्हणजे काय, शंभरमध्ये वीस ॲड करणे, आणि कमी करणे म्हणजे काय, शंभरातून आता किती कमी केले आहे, दहा टक्के कमी आहे, म्हणजे शंभरातून दहा म्हणजे किती, नव्वद टक्के. मग दोन शून्य या दोन शून्यसोबत कॅन्सल करा, हा शून्य याच्यासोबत, हा शून्य याच्यासोबत, आणि बारा एक बारा, बारा त्रिक छत्तीस, छत्तीस गुणिले नऊ, छत्तीस गुणिले नऊ केल्यास नऊ सक चोपन्नशी, चार हातचे आले पाच, नऊ त्रिक सत्तावीस आणि पाच बत्तीस, म्हणजेच तीनशे चोवीस. ठीक आहे, बार बार त्रिक छत्तीस, छत्तीस नऊ तीनशे चोवीस. मला एक सांगा, ही आहे खरेदी किंमत आणि ही आहे विक्री किंमत. ही काय आहे? विक्री किंमत. म्हणजे खरेदी किमतीवर त्यानं पहिले वीस टक्के वाढवले आणि त्यानंतर दहा टक्के कमी केले, म्हणजे ही काय झाली त्याची या किमतीत त्यानं ती वस्तू विकली, म्हणजे तीनशे चोवीस रुपये ही काय झाली आहे विक्री किंमत झाली आहे. मग खरेदी किंमत आणि विक्री किंमत म्हणजे नफा कितीचा झाला आहे? चोवीसचा झाला आहे. नफा कितीचा झाला आहे? चोवीस रुपयाचा नफा झाला आहे. मग चोवीस रुपयाचा नफा कशावर झाला रे मित्रा? खरेदी किमतीवर. खरेदी किंमत किती आहे? तीनशे आहे. तर तुम्हाला टक्केवारी विचारली आहे, म्हणजे शंभरपैकी किती? दोन शून्य याच्यासोबत कॅन्सल करा आणि चोवीस भागेला तीन म्हणजे आठ त्रिक चोवीस, आठ टक्के काय झाला? नफा झाला. पर्याय क्रमांक पहिला. अतिशय सोपा प्रश्न आहे. हा होता आपला प्रश्न क्रमांक चौथा. प्रश्न पाचवा बघा. एका विक्रेत्याने प्रत्येकी वीस पैसे दराने एकशे वीस मिठाची खरेदी केली. ठीक आहे, खरेदी केली म्हणजे खरेदी किंमत किती आहे? वीस पैशाला एक, वीस पैशाला एक, अशा त्यानं किती मिठाच्या पिशव्या खरेदी केल्या? एकशे वीस, म्हणजेच बारा दोन्ही चोवीस, चोवीसवर एक आणि दोन शून्य देऊन द्या, म्हणजे हे झाले चोवीसशे पैसे. ठीक आहे, चोवीसशे पैसे म्हणजे चोवीस रुपये. ठीक आहे, आणि त्याच्या घरी अठरा वापरल्या गेल्या. आता अठरा वापरल्या, एकशे वीस पिशव्या आहे, एकशे वीसपैकी अठरा वापरल्या म्हणजे राहिल्या किती मग? एकशे दोन. ठीक आहे, अठरा त्यानं घरी वापरल्या आणि राहिल्या किती? एकशे दोन राहिल्या. त्या त्याने उर्वरित तीस पैसे दराने विकल्या. म्हणजे या ज्या उरलेल्या आहे अठरा तर त्याने वापरल्या, एकशे वीसपैकी अठरा वापरल्या म्हणजे एकशे दोन राहिल्या, या त्याने तीस पैसे या दराने विकल्या. मग किती होतात बघा, एकशे दोन गुणिला तीन म्हणजेच तीनशे सहा किंवा तीन दोने सहा, तीन शून्य शून्य आणि तीन एक तीन. ठीक आहे, आणि हा एक शून्य द्या, म्हणजेच ही झाली विक्री किंमत. ही काय झाली आहे? विक्री किंमत आहे तीन हजार साठ पैसे. ही काय झाली आहे? विक्री किंमत झाली आहे. तर तुम्हाला हा प्रश्न विचारला आहे की त्याचा नफा किंवा तोट्याची टक्केवारी शोधा. आता खरेदी किंमत एवढी आहे, विक्री किंमत ही आहे, म्हणजे साहजिकच आहे इथे काय झाला आहे? नफा झाला आहे. काय झाला रे मित्रा? नफा झाला आहे. मग नफा किती झाला आहे? या दोघांची वजाबाकी कर, छत्तीस साठ, तीस साठ मधून चोवीसशे वजा केल्यास किती येतात बघा, सहाशे साठ, सहाशे साठ पैसे हा काय झाला आहे? नफा झाला आहे. किती रुपयावर? चोवीसशे पैशावर. तर शंभर टक्क्यावर किती? दोन शून्य याच्यासोबत कॅन्सल करा आणि सहाशे साठला चोवीसनं भाग द्या, म्हणजेच चोवीस एक चोवीस, चोवीस दोन अठ्ठेचाळीस, चोवीस दोन अठ्ठेचाळीस किती उरतात बघा, सोळातून आठ गेले आठ राहिले, इथं राहिले पाच, पाचातून चार गेले एक राहिला, मग शून्य घेतला. चोवीस एक चोवीस, चोवीस साती बघा किती होतात, चोवीस साती सात चौक अठ्ठावीसशे आठ, आठशे आले दोन, सात दोन चौदा दोन सोळा, एकशे अडुसष्ट, चोवीस साती एकशे अडुसष्ट किती उरतात बघा, बारा शून्य पॉईंट आणि चोवीस पंच एकशे वीस, म्हणजेच नफा किती झाला रे मित्रा? नफा झाला आहे सत्तावीस पॉईंट पाच टक्क्याचा नफा होईल. पर्याय क्रमांक चौथा. अतिशय सोपा प्रश्न आहे. म्हणजेच बघा खरेदी किंमत किती आहे, चोवीसशे पैसे आहे, विक्री किंमत आहे तीन हजार साठ पैसे, म्हणजे नफा किती झाला सहाशे साठ पैसे नफा झाला. कितीपैकी? चोवीसशे पै चोवीसशे पैसेपैकी नफा झाला. तर शंभर टक्क्यापैकी किती म्हणजे सत्तावीस पॉईंट पाच टक्के काय झाला आहे, नफा झाला आहे. पर्याय क्रमांक चौथा. प्रश्न क्रमांक सहावा बघा, एक वस्तू पाच हजार सातशे किमतीला खरेदी केली. बघा खरेदी किंमत किती, पाच हजार सातशे रुपये. एक वस्तू पाच हजार सातशे रुपयाला खरेदी केली आणि त्याची वाहतूक इत्यादीवर खर्च आला आहे तेराशे रुपये. म्हणजेच वाहतूक, कार्टिंग वगैरे याचा किती खर्च आला आहे, तेराशे आला आहे. म्हणजेच बघा किती होतात, दोन शून्य आणि किती होतात ते साठ सत्तर, म्हणजे एकूण खरेदी किंमत, त्या वस्तूची एकूण खरेदी किंमत पडली किती, सात हजार रुपये. ठीक आहे, आता सात हजार रुपये खर्च आहे आणि या सात हजार खर्चावर ही जी खरेदी किंमत आहे सात हजार, याच्यावर वीस टक्के नफा मिळवण्यासाठी ती वस्तू किती किमतीला विकली पाहिजे. मग सात हजार रुपयाची खरेदी किंमत आहे, याच्यावर वीस टक्के नफा घेणे आहे, म्हणजेच एकशे वीस टक्के घेणे आहे. म्हणजे दोन शून्य याच्यासोबत कॅन्सल करा, बारा साती चौऱ्याऐंशीवर एक आणि दोन शून्य द्या, म्हणजेच आठ हजार चारशे रुपयाला ती वस्तू विकली पाहिजे. पर्याय क्रमांक तिसरा. ठीक आहे, अशा प्रकारचा हा होता आपला प्रश्न क्रमांक सहावा. प्रश्न क्रमांक सातवा बघा मित्रांनो, एक वस्तू तिच्या खरेदी किमता किमतीच्या साठ टक्केवर चिन्हांकित केली. चिन्हांकित करणे म्हणजे काय, त्या खरेदी वस्तूवर त्या वस्तूवर एम आर पी टाकणे. मग साठ टक्क्याने जास्त काय टाकली आहे, एम आर पी टाकली आहे आणि वीस टक्के सवलतीने विकली, तर मिळालेल्या नफ्याची टक्केवारी शोधा. बघा, एक त्या वस्तूची गृहीत धरा की समजा समजा खरेदी किंमत आहे त्या वस्तूची शंभर रुपये. या शंभर रुपयावर काय केली आहे, साठ टक्के चिन्हांकित केली. साठ टक्के जास्त म्हणजेच काय, एकशे साठ टक्के, आणि एकशे साठ टक्के म्हणजेच काय, एकशे साठ भागिले शंभर. ठीक आहे, साठ टक्के चिन्हांकित केली आणि त्यानंतर वीस टक्के त्यानंतर वीस टक्के सवलतीने विकली. वीस टक्के सवलत म्हणजेच काय, ऐंशी टक्के घेणे आहे. ऐंशी म्हणजेच काय, ऐंशी भागिले शंभर. ठीक आहे, सवलत म्हणजेच काय, डिस्काउंट. वीस टक्क्याचं डिस्काउंट दिलं आहे म्हणजे डिस्काउंट म्हणजेच काय, शंभरमधून वीस मायनस करायचे म्हणजे किती घ्यायचे आहे तुम्हाला, ऐंशी टक्के घ्यायचे आहे. आणि ऐंशी टक्के म्हणजेच काय, ऐंशी भागिले शंभर. शंभर शंभर कॅन्सल, हा शून्य याच्यासोबत कॅन्सल, हा शून्य याच्यासोबत कॅन्सल. सोळा गुणिला आठ म्हणजे सोळा आठ एकशे अठ्ठावीस, सोळा आठ एकशे अठ्ठावीस टक्के. मला एक सांगा, एकशे अठ्ठावीस टक्के नाही, मला एक सांगा, आपण खरेदी किंमत किती गृहीत धरली होती, शंभर रुपये. आता नफा कितीचा झाला आहे, नफा झाला आहे अठ्ठावीस रुपयाचा, कारण की खरेदी किंमत आपण पकडली आहे शंभर रुपये आणि विक्री किंमत किती येत आहे, एकशे अठ्ठावीस येत आहे. म्हणजे आपल्याला नफा कितीचा झाला आहे, अठ्ठावीस टक्क्याचा नफा झाला आहे. पर्याय क्रमांक दुसरा. ठीक आहे, अशा प्रकारचा हा होता आपला प्रश्न क्रमांक सातवा. आणि अशाच प्रकारे मित्रांनो आपण या व्हिडिओमध्ये नफा आणि तोटा या प्रकरणावरील अत्यंत महत्त्वाचे अतिशय शॉर्ट ट्रिक्सने उदाहरणे बघितली. हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडलेला असेल. भेटूया आपण नंतरच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.